Ratnakar Ausekar YouTube चॅनलच्या सर्व रसिक प्रेक्षक आणि श्रोत्यांसाठी रत्नाकर औसेकर आज एक विशेष भेट आपणास देत आहे. रत्नाकर औसेकरला आपण आवाजाचा बादशाह म्हणून ओळखता, पण रत्नाकर औसेकरचं अजून एक कला म्हणजे ते एक चित्रकार आहेत. आणि एकोणीसशे ब्याऐंशी सालचं Sir J J School of Art त्याची शाखा औरंगाबाद शासकीय कला महाविद्यालयात त्यांना गोल्ड मेडल प्राप्त झालेलं आहे. आणि कमर्शियल आर्टिस्ट असूनसुद्धा त्यांच्या अंगातली जी चित्रकला आहे म्हणजे व्यक्ती स्केच यामध्ये ते प्रावीण्य आहेत. म्हणून त्यांनी ठरवलं की आज माझ्या सर्व यूट्यूबच्या चाहत्यांना मी आज एक वेगळी भेट सांगतोय, माझ्या आज वेगळी ओळख सांगतोय की चित्रकला याचं महत्त्व हे त्या काळात मी ओळखलं आणि या चित्रकलेच्या छंदामुळेच मी जे जे स्कूल ऑफ आर्टचं G D art commercial artist ज्यामध्ये मी गोल्ड मेडल प्राप्त केलेलं आहे. आणि कालांतरानं योगा योगानं मी व्हिडिओ क्षेत्रामध्ये, योगा योगानं मी स्क्रीन प्रिंटिंग क्षेत्रामध्ये, योगायोगानं मी राजकारणाच्या प्रचाराच्या क्षेत्रामध्ये आणि योगायोगानं आवाजाचा बादशाह झालो. आणि आज पण आजसुद्धा माझ्या अंगातली व्यक्तिचित्र ही कला मी सातत्यानं जोपासतो आणि जेवढे शक्य आहे तेवढे व्यक्तिचित्र काढण्याचा मी प्रयत्न करतो आहे. प्रत्यक्ष व्यक्तीला समोर बसून त्याचं हुबेहूब स्केच करण्याची कला परमेश्वरानं आम्हाला दिली, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो परमेश्वराचे की अरे तुम्ही एवढ्या मला कला दिल्या, मी कोणता कलाकार म्हणून जगू हा फार मोठा प्रश्न माझ्यासमोर असतो. पण ज्यावेळेस मी विरंगुळा करतो त्यावेळेस मात्र मी निश्चितच व्यक्तिचित्र यामध्ये माझं मन रमवतो. आणि प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला एक छंद असायला पाहिजे, म्हणजे व्यवसायाबरोबरच चित्रकार म्हणून सुद्धा जगण्यात आज मला प्रचंड आनंद आहे. आणि याचं श्रेय माझे आईवडील की ज्यांनी माझ्या अंगातली कला ओळखली आणि त्या काळात मला Sir J J School of आर्टच्या commercial art या विषयाला मी प्रवेश घेतला आणि औरंगाबादच्या शासकीय कला महाविद्यालयातून माझं शिक्षण पूर्ण केलं. माझ्या संपूर्ण प्रगतीमध्ये माझ्या संपूर्ण कॉलेजमधल्या जीवनातल्या सर्व प्राध्यापकांचा फार मोलाचा वाटा आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.